महामानवाच्या पुतळा परिसरातील अतिक्रमणावर महापालिकेची धडक कारवाई. आयुक्त यशवंत डांगे स्वतः रस्त्यावर उतरून कारवाईत सहभागी. अहिल्यानगर प्रतिनिधी. शहरातील माणिक चौक आणि आशा टॉकी चौक येथे उभारण्यात आलेल्या महामानवाच्या पुतळ्याच्या परिसरात वाढलेल्या अतिक्रमणावर अहिल्यानगर महापालिकेने मोठी धडक कारवाई केली. या कारवाईवेळी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून कारवाईचे नेतृत्व करताना दिसून आले. या परिसरात चहाच्या टपऱ्या, पाण्याच्या टपऱ्या, पान टपऱ्या, हातगाड्या तसेच इतर अनधिकृत व्यवसायामुळे पुतळा परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. यामुळे परिसराचे सौंदर्यभंग होण्याबरोबरच नागरिक व वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी महापालिकेकडे वारंवार येत होत्या. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या अतिक्रमण विभाग, पोलीस प्रशासन आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या मदतीने नियोजनबद्ध कारवाई करण्यात आली. या कारवाईत सर्व अनधिकृत टपऱ्या, हातगाड्या व इतर अतिक्रमणे हटविण्यात आली. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती देताना महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, महामानवाच्या पुतळ्याचा परिसर स्वच्छ, मोकळा आणि सन्मानपूर्वक राखणे ही महापालिकेची जबाबदारी आहे. सार्वजनिक ठिकाणे अतिक्रमणमुक्त ठेवण्यासाठी अशा कारवाया सातत्याने केल्या जातील. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. या कारवाईनंतर माणिक चौक व आशा टॉकीज चौक परिसर मोकळा झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. महानगरपालिकेच्या या धडक कारवाईचे शहरात स्वागत केले जात आहे.
नगरपालिकेमार्फत सातत्याने या शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ दोन हजार इतकी आपण अतिक्रमणे हटवली. मध्यंतरी निवडणुकीचा काळ असल्यामुळे थांबलेली ही मोहीम आम्ही परत चालू करत आहोत आणि आज सन्माननीय तात्यासाहेबजी टोपे यांचा पुतळा ते सेनापती बापट यांच्या पुतळ्यापर्यंत जे कोतवाली पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी, त्या त्याचबरोबर महापालिकेचा बाळासाहेब देशपांडे दवाखाना आहे, याच्या बाजूला असणारे जे टपऱ्या, काही गाळे गाडे यांचं अतिक्रमण हटवलेलं आहे आणि शहरामध्ये ही अतिक्रमण हटाव मोहीम सातत्याने चालू राहील. उद्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते माळीवाडा वेस आणि माळीवाडा वेस ते वाडिया पार्कच्या बाजूने महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापर्यंत जे अतिक्रमण आहे ते हटवणार आहोत आणि शहरामधले अनेक अतिक्रमण आहेत त्यांचे रीतसर नोटीस देऊन सुनावणी घेऊन आम्ही ते हटवण्याचं काम करत आहोत. या शहराला एक चांगलं रूप देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. पत्र्याचे जे शेड आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, ते देखील आम्ही हटवण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद. शहराच्या विविध भागामध्ये रस्त्यावरती काही बंद पडलेल्या किंवा जुन्या भंगारातील गाड्या आहेत, काही भंगाराचं साहित्य आहे, त्याचबरोबर नवीन बांधकाम ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी वाळू किंवा जी कचखडी आहे ती पडलेली असते. रस्त्यावरचा या ठिकाणी वाळू किंवा कचखडीसाठी साठवण्यासाठी वापर करणे चुकीचे असून अशा संबंधित मालकावरती आम्ही गुन्हा दाखल करू, त्यांच्यावरती दंड करू. त्याचबरोबर अडगळीत पडलेली जी वाहनं आहेत रस्त्याच्या कडेला धुळकात पडलेलं, तर ती टोळून करून आम्ही महापालिकेमार्फत जप्त करू. तरी माझी अहिल्यानगर वासियांना विनंती आहे की महापालिकेच्या आव्हानाप्रमाणे आपण रस्त्यावर कोणतेही अतिक्रमण करू नये, रस्त्यावर आपली स्वतःची गाडी पार्क करून ठेवू नये, त्याचबरोबर रस्त्याचा वापर बांधकामाचं साहित्य ठेवण्यासाठी करू नये ही विनंती आणि आव्हान. धन्यवाद.